सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. कधी लक्ष दिलंय का आपल्या घराच्या दारावर लावलेलं सुंदर तोरण? दिसायला साधं, पण त्यामागे दडलंय हजारो वर्षाचं परंपरेचं ज्ञान, शास्त्राचं तत्वज्ञान आणि आध्यात्मिक रहस्य. आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेऊया घराला तोरण का लावतात, त्याचं धार्मिक, आध्यात्मिक, वैज्ञानिक महत्त्व नक्की काय आहे. चला तर मग स्कंदपुराणाचं महत्त्व सांगू. त्या स्कंदपुराणात काय सांगतं? स्कंदपुराण सांगतं की देवकर्म, पूजा अर्चना, हवन, देवस्थापना किंवा कोणतेही मंगल कार्य सुरू करताना दारावर तोरण लावणे अनिवार्य आहे. तोरण म्हणजे देवतांचं स्वागत आणि त्या त्यांची सुखशांतीची स्थापना करण्याचा एक मार्ग. त्यात स्पष्ट लिहिलेलं आहे, तोरणेन विना मंगलम न सिद्ध्यति. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की तोरणाशिवाय कोणतेही मंगल कार्य पूर्णत्वास जात नाही. स्कंद पुराणात आंब्याच्या पानाचं तोरण विशेष शुभ म्हणलेलं आहे, कारण ते पवित्रता आणि सात्विकतेचं प्रतीक आहे. पद्मपुराणात तोरणाला लक्ष्मीचे स्वागत करणारं चिन्ह म्हटलेलं आहे. जेव्हा आपलं घर, मंदिर, देवस्थानच्या दारावर हिरवं तोरण लावलं जातं तेव्हा लक्ष्मी देवीची ऊर्जा त्या ठिकाणी स्थिर होते, असंही अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. पद्मपुराणात असंही लिहिलेलं आहे की तोरणम लक्ष्मी सूचकम, म्हणजेच तोरण हे थेट लक्ष्मीचं प्रतीक आहे. तसेच एक महत्त्वाचं वाक्य सुद्धा आहे, तोरणम रोगनाशनम, म्हणजेच तोरण लावल्याने रोग आणि अशुभ शक्ती घरापासून दूर राहतात. भविष्य पुराणामध्ये तोरणाला रक्षण कवच म्हणून वर्णन केलेलं आहे. तो दारावर तोरण लावलं की दृष्ट दृष्टदोष किंवा अपशकून, नकारात्मक शक्ती, विघ्न घराला स्पर्श करत नाहीत. भविष्य पुराणामध्ये अजून एक महत्त्वाचा उल्लेख आला आहे, तोरणम शुभदम ग्रहम पवित्रम करोती. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तोरण घराला पवित्र, मंगल आणि सुरक्षित बनवतं. वायुपुराणात तरुण दारावर तोरण लावल्याचा मुख्य हेतू असा सांगितलेला आहे. सण, उत्सव, अर्चना, व्रत, यज्ञ, ग्रहशांती यावेळी घराचे वातावरण पवित्र राहावे यासाठी तोरण लावलं जात तोरण लावावं असं सांगितलेलं आहे. हिरवाई म्हणजे आपल्या आंब्याची पानं, अशोकाची पानं म्हणजे हिरवाई कशासाठी लावायचं की जीवन, आरोग्य आणि समृद्धी. वायुपुराण म्हणतं हरित पत्रम जीवन सूचकम, म्हणजे हिरवे पाने म्हणजे जीवन आणि उन्नतीचं चिन्ह आहे. म्हणूनच तोरण घरात स्थिरता, शांती, संपन्नता आणतं.
तोरण म्हणजे शुभ शकुनाचं प्रतीक. घराच्या दारावर हिरवं तोरण लावलं की घरात मंगलकारक ऊर्जा निर्माण होते. सण, उत्सव, ग्रह, आज पहिलेच मी सांगितलेलं की शुभ प्रसंगी तोरण लावल्याने काय होतं की संपूर्ण वातावरण सात्विक होतं आणि देवताचे आशीर्वाद त्या घरावर राहतात असंही सांगितलेलं आहे. हिंदू धर्मात तोरणाला मंगलसूचक म्हणलेलं आहे. भारतीय संस्कृती म्हणते आपण देवतांना बोलवतो तेव्हा घर सुशोभित सुशोभित असलं पाहिजे. देवताचं ला जेव्हा आपण बोलवतो तेव्हा आपलं काय घर सुशोभित असलं पाहिजे, म्हणजे स्वागत, देवांचं स्वागत थोडक्यात. तोरण हे देवतांचं स्वागत करण्याचं सर्वात पहिलं चिन्ह आहे. दारावर तोरण लावलं की देवता, सकारात्मक ऊर्जा, दैवी शक्ती आणि सुख समृद्धीचं स्पंदन घरात सहज प्रवेश करतं. भारतीय संस्कृती अतिथी म्हणजे देवता, म्हणजे अतिथी देवो भव असंच म्हणलेलं आहे. तोरण लावल्याने काय होते की पाहुण्यांना घरात प्रवेश करताच सकारात्मक भावना निर्माण होते. दारावर हिरवं किंवा सुगंधी सुंदर तोरण पाहिले की मन आनंदी होतं. घराच्या संस्काराची ओळख दारापासूनच होते, म्हणजे तोरण तोरणापासूनच. आजकाल बाजारात अनेक प्रकारचे तोरण आले आहेत. कवड्याचं तोरण आहे, आपल्याला वेगवेगळे शंखाचं आहे, म्हणजे आपल्याला जे आवडलं ते आपण तोरण आणावं आणि लावावं अवश्य. बारा महिने तोरण घराला लावावं. सणावाराला तर अवश्य लावावंच, पण बारा महिने आपल्या घराला तोरण आवश्यक आहे. आपल्या संस्कृतीतील प्रत्येक परंपरेला अर्थ आहे. घराच्या दारावर लावलेलं साधं तोरण ही सुख, समृद्धी आणि आरोग्य, सकारात्मक ऊर्जा आणतं. देवकृपा तसेच देवकृपा, लक्ष्मी प्रसाद आणि शुभ शक्ती आपल्या घरात स्थिर राहते. तोरण लावल्याने काय होते की घरामध्ये सात्विक आणि सकारात्मक स्पंदने निर्माण होतात. सण, उत्सव, पूजा अर्चना, व्रत, वैकल्य सुरू होण्यापूर्वी आपल्या घराचं पवित्र घर वा घरातलं वातावरण पवित्र करायचं असेल तर तोरण अवश्य लावायचं. आणि दुस ह्याचे फायदे काय होतात की आपण तोरण लावल्याने फायदेसुद्धा असतात. प्रत्येक ह्याच्यामध्ये मा फायदे असतातच. आपण जे नियम करतो त्याच्यामध्ये काय होते की नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. निगेटिव्ह वाईब्स घरात येऊ देत नाहीत. आंब्याच्या पानाचं, तुळशीच्या पानाचं, कारण काय त्याच्यामध्ये रोज सूक्ष्म जंतू असतात ना, ते दूर राहतात ना ह्याच्यामध्ये. आणि भविष्य पुराणा याला घराचं रक्षण कवच असं म्हटलेलं आहे भविष्य पुराणामध्ये तोरण म्हणजे. आणि तोरण म्हणजे काय, मी आधीच सांगितलं की देवतांचं स्वागत. आणि लक्ष्मी देवीला तोरण अतिशय प्रिय आहे, म्हणूनच ते घरामध्ये, आपल्या घरामध्ये ते सौभाग्य, संपत्ती, संप्र सम समृद्धी घेऊन येते तोरण लावल्यानं. हिरवाई काय असते, मन शांत करतं, घरातील वादविवाद, तणाव, अस्वस्थता कमी करते, कौटुंबिक प्रेम वाढतं. तोरणामुळे कसं अजून काय होते की दार आपलं आकर्षक दिसतं. पाहुण्यांना घरात प्रवेश करताना सकारात्मक मंगल भावनेचा अनुभव येतो. तोरण लावल्याने दाराभोवतीचे क्षेत्र पवित्र बनते. दररोजच्या देव अर्चना किंवा सणाच्या वेळी सात्विकता टिकून राहते.
अशाच सुंदर आध्यात्मिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोरण म्हणजे घराला शुभत्व, आरोग्य, समृद्धी, संरक्षण आणि सकारात्मक ऊर्जा देणारा दैवी कवच आहे.